हाय हॅलो नमस्कार, मी प्रतीक्षा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की माठ, जुना माठ, एकदम दोन तीन वर्षाचा जुना माठ असेल तर त्याच्यामध्ये एकदम नवीन माठासारखं थंड पाणी कसं तयार करायचं ते आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. उन्हाळा लागला की आपण बाजारामध्ये नवीन माठ विकायला येतात, मग त्यावेळेस आपण ते नवीन माठ घेऊन येतो आणि जुना माठ फेकून देतो. पण असं न करता नवीन माठाबरोबर आपण हा जुनाही माठ वापरू शकतो. ते कशा पद्धतीने ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर माठ उन्हामधनं आल्यानंतर आपण माठामधलं पाणी जे चवदार असतं, एकदम चविष्ट पाणी असतं, त्याला मातीचा वासही येतो आणि एकदम थंड पाणी लागतं, ते पाणी पिण्याचा आनंद वेगळाच असतो. त्याच्यामुळं प्रत्येकाच्या घरात हा माठ वापरला जातो. परंतु आपण जुन्या माठाबरोबर नवीन माठही वाप वापरू शकतो, नाही असं नाही, कारण उन्हाळ्यामध्ये थंड पाणी भरपूर असं लागतं. मग तेच जुना माठ आपण फेकून न देता एक दोन चार टिप्स आहेत त्या फॉलो केल्या तर एकदम नवीन माठासारखा याला आपण तयार करू शकतो. ते कशा पद्धतीने ते चला तर मग आपण पाहूया.
तर इथे हा माठ घेतलेला आहे आणि घासणी थोडंसं.
तर यामध्ये आपण पहिली टिप्स अशी पाहणार आहोत की इथे मी नवीन घासणी घेतलेली आहे आणि त्याच घासणीने माठ स्वच्छ करणार आहे. ही आपली पहिली टिप्स आहे, जे की आपण घासणीने हा माठ घासून घेणार आहोत. कसलाही साबण किंवा निरमा याचा वापर करणार नाहीत, कारण जे छोटे छोटे छिद्र असतात त्याच्यामध्ये साबण आणि निरमा जाऊन बसतो आणि ते आपल्यासाठी चांगलं नसतं. त्याच्यामुळं मी इथे नुसतीच घासणी फिरून माठावर घेणार आहे, जे की आतनं आणि बाहेरनं दोन्हीही माठामध्ये दोन्हीही बाजूने हे घासून घेणार आहोत. तर घासून घेतल्यानंतर आतले छिद्र बरेचसे असे मोकळे होतात, जे की काळं पाणी निघतं आणि जास्त दाब न देता हलक्या हातानं हा माठ आपण घासणीने घासून घेणार आहोत. आणि हे माठातलं पाणी वगैरे स सगळं स्वच्छ धुवून घेतल्यानंतर परत आपण हा माठ परत मिठाच्या पाणी मिठाने घासून घेणार आहोत. जे की मिठाने माठ घासल्यामुळे तो खरबूडपणा असतो, त्याच्यामुळे तिथले पोर्स जे छिद्र आहेत छोटे छोटे ते मोकळे होतात आणि आपला निर्जंतुक असा माठ होतो. त्याच्यामुळे याला साबण आणि निरमाचा वापर करण्याऐवजी आपण मिठाने माठ नेहमी स्वच्छ करावा असं तर मी म्हणते. तर हा मिठाने आपण हा माठ सगळा घासून घेऊया. तर आठवड्यातून कमीत कमी आपण एक वेळा तरी ह्या मिठाच्या पाण्याने माठ असा स्वच्छ असा घासून घ्यायला पाहिजे. तर इथे माझा मिठाच्या पाण्याने माठ घासून झालेला आहे, तो मी आता धुवून घेणार आहे. त्यानंतर आपण तिसरी टिप्स पाहणार आहोत की आपला माठ बुडेल इतपत टब घ्यायचा आणि त्याच्यामध्ये पाणी भरून आपला माठ एक सात आठ तासासाठी आपण त्याच्यामध्ये ठेवून देणार आहोत. जो की आपण मिठाने माठ घासल्यानंतर त्याचे छिद्र ओपन होतात आणि मग नंतर आपला माठही असा थंडगार होतो आणि मग ते रात्रभर एक सात आठ तासांसाठी आपण भिजायला थोडक्यात भिजायला घालणार आहोत माठ आणि मग नंतर दुसऱ्या दिवशी हा माठ वापरायला घेणार आहोत. पूर्ण पाणी माठामध्ये ओतायचं, आपला माठ बुडेल इतका मोठा टब घ्यायचा आणि त्याच्यावर आपण हा माठ ठेवून द्यायचा, जेणेकरून आपण जे नवीन माठ आणल्यानंतर आपण ज्या पद्धतीमध्ये त्याच्यामध्ये पाणी भरून ठेवतो त्याच पद्धतीमध्ये हा माठ घासून घेतल्यानंतरही ठेवायचा. तर येथे आपला छान असा माठ घासून झालेला आहे, एकदम स्वच्छ असा. तर आपण आत्तापर्यंत तीन टिप्स पाहिल्या. पहिली टिप्स, नवीन घासणीने माठ घासून घ्यायचा, त्यानंतर मिठाने आपला माठ स्वच्छ निर्जंतुक करून घ्यायचा. तिसरी टिप्स, सात ते आठ तासांसाठी माठ पाण्यामध्ये भरून बुडून टपामध्ये ठेवायचा. आणि चौथी टिप्स आहे की असं मोठा टॉवेल, जो की मोठा जाडसर असा टॉवेल असतो, तो टॉवेल घ्यायचा, एक एकदम स्वच्छ असा टॉवेल घ्यायचा जो की रेग्युलर वापरामध्ये नसेल आणि तो माठ माठाला गुंडाळण्यासाठी आपण कायमस्वरूपी ठेवणार आहोत. या हेतूने तो टॉवेल घेऊन आपण पाण्यामध्ये बुडून पिळून मग नंतर तो माठाला गुंडाळून घेणार आहोत. तर डबल असं कापड करायचं, कारण आपला माठ छोटा मोठा असतो, मग तो डबल टॉवेल मी इथे गुंडाळून घेणार आहे. तर ही होती चौथी टिप्स. किंवा गावाकडे ब बरेच जण बघा की एक छोटं प्लास्टिकचं ड्रम असतं, त्याच्यामध्ये पण एकदम थंड पाणी करतात. एक आपल्याकडं पहिले सुतुळीसारखे पोते असायचे, ते पोते त्या ड्रमला शिवतात आणि त्याच्यामध्ये रात्रभर हवेला बाहेर ठेवतात आणि ते एकदम थंडगार पाणी असं होतं. तर इथे आपला हे टॉवेल माठाला गुंडाळून झालेला आहे, जे की आपल्यामध्ये खिडकीत गॅलरीत वगैरे जागा असेल तर त्या ठिकाणी आपण हा माठ ठेवू शकतो. एक दोन तासांनी माठ माठावरचं कापड सुकल्यासारखं झालं की आपण त्याच्यामध्ये अर्धा ग्लास वरनं कापडावर पाणी टाकून घेणार आहोत. ते कंटिन्यू पाणी टॉवेल म्हणा किंवा ते कापड म्हणा थंड राहिलं पाहिजे या हेतूने आपण ते ओतून घेणार आहोत.
या
या पद्धतीमध्ये आपण मोकळ्या हवेमध्ये जर हा माठ ठेवला तर एकदम थंडगार असं फ्रीजपेक्षाही थंडगार पाणी आपण याच्यामध्ये करू शकतो. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.